तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि तुमचं स्वागत आहे Sonu&Bhushanvlogsमध्ये. तर आता आमची घाई झाली कारण मी चालले मुंबईला मम्मीच्या आणि पप्पांच्या पाठी. ते नाही येत, ते मला सोडायला चालले आणि लई घाई झाली सगळी. मम्मी पप्पा पप्पा माझ्यावर पिसाल नाही. आता जातो पटापट. मी अजून घरीच आहे. मी सांगितलं की मी स्टॉप आहे, मी भाकरी बंद राहिला ना म्हणून मला टाईम झाला. तर आता मी पोचलो ना का मग दाखवतो. तर आता आम्ही सगळी बसमध्ये बसलो. पप्पा माझ्यावर पिसरले पण बस नव्हती आली म्हणून आई खोटं सांगितलं का बस आली म्हणून. ते दोघं मागं बसल्या आणि पप्पा इकडे बसले. तर आता आम्ही थांबलो इथंशी. पप्पा गेला आणि तिकडे तिकीट आणायला आणि जाम गर्दी आहे तिकडे. आणि अजून मामी पण यायचे, मामी अजून आली नाही. आम्ही थांबलो तोपर्यंत. टॉमॅटो सदस्य एवढं. आता आम्ही थांबलो ट्रेन यासाठी, पण ट्रेन नाही आली अजून. आणि यांची हिजी आणि ह्याची, हिजी आणि ह्याची भांडणं झाल्या इथं. त्यांची दररोज होता आणि त्यांना काही नवीन नाही. तर आता आम्ही पोचलो मस्जिदला. आता इथून आम्ही सामान वगैरे घेऊ आणि मग जाऊ CSTला. आणि मी थांबले पप्पा आणि बालू आणि तो एक येतं, त्याचं नाव काय, सोहम, त्यासाठी थांबले. मामा या इकडे हसता ना मला ब्लॉग बनवतो म्हणून. मी ती अजून आली नाही. कुठं गे, कुठल्या डब्यामध्ये तरी काय माहिती नाही. आता आम्ही पोहोचलो CSTला. आता आम्ही चाललो मार्केटमध्ये. आता बघू काय काय दिसतं आम्हाला. जरा भरपूर छोट्या छोट्या अशा वस्तू घ्यायच्या, ते बघू भेटतात का इथेशी. घेताव सगळे म्हणजे असं मोदक बनवला आपण घरीच बनवू आणि घरीच नेऊ. ते याचं नको, ते चांगलं नसतं. कारण हे बघा, हे सगळं आता इथं केकचं सामान आहे, कलर वगैरे, आणि इथे सगळे चॉकलेट वगैरे आहेत. बघू आम्हाला काय आवडतं ते. चॉकलेट कसं आहे मम्मी? 170. मी सगळे इथनं चॉकलेट्स घेतलं, मी पण एसच घेतले, याही मम्मी सही घेतले. आता बघ चॉकलेट बघतो तिकडे पुढं. आणि काजू बदाम पण घ्यायचे मला. कितना? आता आम्ही लिंबू पाणी वगैरे पिला आणि आता हे तोरण बघायला आल्या. बघा आता मला यातलं आवडलं आणि त्यातलं एक घेतो कुठलं तरी. भैया काढतो नवीन. हे पण मस्त वाटतं.
तिथे लय मस्त मस्त आहे ते, पण ते लय महाग आहेत. झुंबर बस भारी भारी आहे. आता आम्ही सगळी थांबलो इथं कपडा घ्यायला, पण कपडा अजून आला नाही, तर आम्ही वाट बघतो. आणि इथं बघा किती मस्त मस्त घागर आहेत आणि इथं ड्रेस पीस पण आहेत, पण लय महाग महाग आहेत. आणि तिकडे पण आहेत, तिकडे बघितलं आम्ही, मला त्यातला कुठला तरी व्हाईटवाला आवडले, तो अजून घेतो. आणि दुसरा एक कपडा आणायला पाठवले. आता इथं आम्ही थांबलो गणपतीला सजवसाठी डायमंड वगैरे घ्यायला, म्हणजे मला नाही घ्यायचं, यांना घ्यायचं. इकडं आता इथं डायमंड वगैरे बघतात. जाम गर्दी आहे. घे तुला दाखवला बस, घरी जाऊन बघ ब्लॉग मध्ये.
म्हणणं बोलत त्या दाखवते धर.
खायला नाही घेतला म्हणून इथं घेतले डोसा. आणि इकडे आहे बघता मेकअप सामान.
मम्मी म्हणा काय
भाकरी आणल्या मग खाऊ शकत नाही, खायला जागा नाही, म्हणून डोसाच खाता होता.
थंड पाहिजे काहीतरी, लिंबू सरबत घेते.
तिथं आहे बघ लिंबू सरबत, अय तिथं आहे बघ, तिथं गेलं. आता आम्ही ब्युटी सेंटरमधून सगळं आमचं मेकअपचं सामान वगैरे घेतला आणि आता आम्ही चाललो स्टेशनला, कारण आम्हाला लई कंटाळा आला, आम्ही काही खाल्ला पण नाही, फक्त एक डोसाच खाल्ला. मम्मी मला ते बॉक्स घ्यायचे,
हिला बोललो बसले तर चप्पल घे, तर घेतली नाही.
याला जाईल तिथं नुसतं चप्पल कपडं पाहिजे. मी आता इथून हे बॉक्स घेतले मोदकासाठी, म्हणजे आता मी घरा बनवीन आणि मग ते नेईन. म्हणजे आता इथून घेतोय थोडंसं. आता भैया गेले आणायला. मस्त मस्त आहेत पण लय महाग आहे, सगळंच महाग आहे इथं.
कुठे गेला तो? तो असं ह्याच्यावाला होता तो, हा नाही
गणपतीचं पण मस्त मस्त आहे.
तो त्याने दाखवलेला बघ मागाशी असं आहे.
तर आता आम्ही चाललो स्टेशनला आणि पप्पा राहिल्यात मागं, आम्ही आता त्यांची वाट बघायला लागेल. आणि पाय एवढं दुखतात ना, शपथ लय पाय दुखतात. अख्खं तिघं सगळ्यांचं आमचं लय पाय दुखायला लागलं. तुझं पाय दुखतात का? याला काढायला पाहिजे म्हणून याचे नाही सगळी असे तोंड मुस काढले. आता आम्ही त्याला घेणार होतो, कारण प्रत्येक फेरला मुंबईला आला ना तर त्याला घडायला पाहिजे असते.
एक श्रेष्ठ आहे, एक खाना.
कुठे गेला? तर आता आम्ही पोचलो पनवेलला आणि हे आले ना आम्हाला घ्यायला. आता अर्धी राहिले मागं, अर्धी आली आली सगळी आली.
चला मग बसा बसा सगळी, चला.
आता बसतो पटकन, कारण जाम पाय दुखले सगळ्यांचे. तर हॅलो गाईज, तर मी आता घरी पोचलो आणि जेवण वगैरे बनवला आणि आम्ही जेवलो.
आता आमची झोपायची तयारी झाली आणि मी रात्री मला भूक लागली म्हणून हे चीज कॉर्न बनवून खाते. यांना नको आहे, मी एकटीच खाते. आणि जर तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye.